नमस्कार, मी author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्या भूलभुलैया कथेचा पहिले पहिलं सीझन किंवा पहिले दोन तीन भाग तुम्ही ऐकलेत आणि त्यानंतरचा हा पुढचा भाग मी तुमच्यापुढे सादर करत आहे. तर अपुर्जा आणि प्रियांशची ही कथा होती. त्याच्यामध्ये प्रियांश हा काश्मीरी मुलगा होता आणि तो एका मिशनसाठी पुण्यामध्ये आलेला होता आणि अपुर्जाची आणि त्याची भेट होते आणि दोघं प्रेमात पडलेले आपण पाहिले आहे. आणि अपुर्जाला प्रियांश आणि त्याच्या भावाला ज्यांनी पुण्यामध्ये बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला त्यांना संशयित म्हणून पोलिसांनी अटक केलेली आहे. तर इथपर्यंत आपण ही कथा वाचली ऐकली होती. आता यापुढे आपण ही कथा नक्कीच पुढे वाचते. आता मी तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढ कथेचा पुढचा भाग नक्की लवकर तुम्हाला ऐकायला मिळेल आणि त्याचं नोटिफिकेशनही पटकन मिळेल. तर हा भूलभुलैयाचा हा पुढचा भाग आपण आता इथे वाचतो आहोत. तर नक्कीच पुढचा भाग खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे नक्कीच चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला कथेचं भागाचं नोटिफिकेशन लगेचच मिळणार आहे. तर सबस्क्राईबच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि आपण आता पुढे पाहतो आहोत की पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे, प्रियांशला आणि त्याच्या भावाला, की ज्यांची खरं नावं आहेत रोशन आणि अहमद. तर अपुर्जाने तिचा फोन सगळा हे केला, रिसेट मारला आणि सगळं तिला वाटलं की मेसेज किंवा कॉल किंवा फोटो सगळं त्यातून डिलीट झालेलं आहेत तिच्या फोनमधून. तर अपुर्जाने फोन सगळा रि आपला रिसेट मारलेला असतो. तरी पण आता अपुर्जा खूप घाबरली होती. तो प्रियांश असेल का? त्याने हा ब्लास्ट घडवून आणला असेल का? नाही, प्रियांश असा नाही, माझं मन मला सांगते आहे, अपुर्जा मनातच विचार करत होती. प्रियांशने त्याच्या मोबाईलमधून माझा नंबर डिलीट केला असेल ना? आणि आमचे फोटोही त्याच्याकडे आहेत. हा प्रियांश मला त्रास होईल असं काही करणार नाही ना? मी ओळखते त्याला. देवा, प्रियांश निर्दोष असू दे, असं अपुर्जा मनापासून देवाला प्रार्थना करत होती. कसे बसे तिने रात्रीचा स्वयंपाक केला, पण तिला जेवणच केले नाही. माझं डोकं दुखत आहे मंदार, मी झोपायला जाते, असं तिने मंदारला सांगून ती बेडरूममध्ये गेली. झोपतानाही ती प्रि तिचा मनात प्रियांशचा विचार मनातून जात नव्हता. इकडे पोलिसांनी प्रियांश आणि त्याच्या भावाला लॉकअपमध्ये ठेवले होते. त्या दोघांची कसून चौकशी होणार होती. त्या दोघांकडे त्यांचे फक्त कपडे सोबत होते, तेच पोलिसांना मिळाले. मोबाईल आम्ही नाही वापरत असं प्रियांश आणि त्याच्या भावाने पोलिसांना सांगितले, पण हे दोघं खोटं बोलत असतील असा पोलिसांचा संशय होता. ते दोघे जोपर्यंत पूर्ण निर्दोष आहेत हे सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना पोलीस कस्टडीमध्ये राहावे लागणार होते.
रोशन, चाचा को अब तक हमारे पकड़े जाने की खबर मिली होगी, वो कुछ ना कुछ ज़रूर करेंगे. प्रियांशचा भाऊ त्याला म्हणाला, प्रियांशला. क्या पता, अब आगे नसीब में जो लिखा होगा वो होकर रहेगा, प्रियांश म्हणाला. रोशन, तुम अभी से हार गए, आगे और कम काम करना है हमें, तो भाऊ प्रियांशला म्हणाला. प्रियांश काहीही बोलला नाही. तो डोळे मिटून पडून राहिला आणि नजरेसमोर त्याला अपुर्जाचा चेहरा आला, चेहरा दिसू लागला. जख्म कहाँ कैसे मिले क्या बताए ये ज़िंदगी, जख्म कहाँ कैसे मिले क्या बताए ये ज़िंदगी, बस तू कितनी बाकी है ये बता ज़िंदगी, बस तू कितनी बाकी है ये बता ज़िंदगी. असंच काहीसं ह्याच्या प्रियांशच्या मनामध्ये येत होतं. तर ही शायरी आहे, ही माझी स्वतःचीच आहे. प्रियांश काहीही बोलला नाही. तो डोळे मिटून पडून राहिला आणि नजरेसमोर त्याचा अपुर्जाचा चेहरा आला. मग अपुर्जाच्या विचारातच तो गुंतून गेला. सलग सहा महिने प्रियांश आणि त्याच्या भावाविरुद्ध कोर्टात केस सुरू होती, पण काहीही निष्पन्न होत नव्हते. बॉम्ब बॉम्ब ब्लास्ट आम्ही घडवला नाहीच या मतावर ते दोघे ठाम होते आणि त्यांच्या विरोधात काहीही पुरावा पोलिसांना सापडला नाही, म्हणून मग प्रियांश आणि त्याच्या भावाला सोडून दिले पोलिसांनी. पण पुन्हा जर या केसची चौकशी झाली तर मात्र दोघांना पुन्हा ताब्यात घेतलं जाईल. त्यामुळे त्या दोघांना परदेशी वगैरे जाता येणार नव्हते. पोलिसांनी असं स्ट्रिक्टली त्यांना सांगितलं होतं. प्रियांशच्या मनात येत होते की अपुर्जा त्याच्याबद्दल काय विचार करत असेल, की मी एक आतंकवादी आहे, बॉ मी बॉम्ब ब्लास्ट केला, तिला हे सगळं खरं वाटलं असेल का? तसं असेल तर ठीक आहे, कारण अपुर्जाच्या नजरेत मी गुन्हेगार म्हणलो तेच योग्य आहे. माझ्यामुळे तिचं आयुष्य स्पॉईल नको व्हायला. तसेही आता अपुर्जा माझा तिरस्कार करत असणार आणि आमच्यासाठी तेच योग्य आहे, असा विचार प्रियांश करत होता. प्रियांश आणि त्याचा भाऊ आता परत काश्मीरला जाणार होते, म्हणजे सहा महिन्यानंतर. पुढे काय करायचे याचा काहीच विचार आता तरी प्रियांशच्या मन मनात नव्हता. त्याला अपुर्जाचा मोबाईल नंबर पाठ होता. एकदा त्याच्या मनात आले की अपूला कॉल करावा, तेही एस टी डी बूथवरून. तिचा आवाज शेवटचा ऐकून मगच आपण इथून निघून जावे असं त्याला खूप मनापासून वाटत होते. आणि मनाचा हिय्या करून, म्हणजे हिंमत करून त्याने एस टी डी बूथवरून अपुर्जाचा नंबर डायल केला. खूप धडधड होत होती त्याच्या हृदयात, रिंग होत होती आणि अचानक त्याने कॉल कट केला.
त्याला हिंमत नाही झाली अपूशी बोलण्याची, पण मान पण मन मानत नव्हते. पुन्हा एकदा त्याने अपुर्जाचा नंबर डायल केला. अपुर्जाने कॉल रिसीव्ह केला. हॅलो, कोण बोलत आहे? अपुर्जा समोरून विचारत होती. हॅलो, बोला, कोण पाहिजे? प्रियांशला मराठी इतके दिवस तो पुण्यात होता त्यामुळे त्याला मराठी समजत होते, पण बोलता येत नव्हते. पण त्याला बोलायचं धाडस झालं नाही. अपुर्जा समोरून विचारत होती की कोण आहे, कोण बोलताय, कुठून बोलताय वगैरे असं. पण अपूचा आवाज ऐकून त्याला फार बरे वाटले. अपुर्जा हॅलो हॅलो करत होती आणि प्रियांशने कॉल कट केला. दिल को तेरी तासीर सी हो गई थी, दिल को तेरी तासीर सी हो गई थी, माना हमें मोहब्बत हो गई थी, माना हमें मोहब्बत हो गई थी. क्या नाम दे इसे, क्या नाम दे इसे या बंदगी कहे, इश्क की ये दीवानगी थी, इश्क की ये दीवानगी थी. अपुर्जाला समजत नव्हती की असा कोणी कॉल केला असेल, कॉल केला तर बोलले कसं काही नाही, जाऊ दे म्हणत अपुर्जाने या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. अपुर्जालाही अधूनमधून प्रियांशची आठवण येत हो येत असे. तिनेही बऱ्याच वेळा त्याचा नंबर ट्राय केला, पण तो लागला नाही. अपुर्जा बुटीकला आली की हमखास तिला प्रियांशची आठवण येत असायची. त्याचं हिंदी बोलणं, त्याचं हसणं सगळं गोड होतं. त्याच्या नजरेत वासना नव्हती, वासना क म्हणजे नव्हती कधी. नेहमी तिच्याबद्दल त्याला काळजी, प्रेम हेच दिसायचं. अपुर्जाला त्याच्या डोळ्यामध्ये तिच्याबद्दल प्रेम, काळजी हेच दिसायचं. असा प्रियांश असं कृत्य कसं काय करू शकतो हेच तिच्या मनाला पटत नव्हते. तिनेही त्याच्यावर मनापासून प्रेम केले होते. तिच्या रखरखीत आयुष्यात तो शीतल अशी हिरवळ बनून आला होता. तासनतास अपुर्जा प्रियांशच्या आठवणीत रमून जायची. प्रियांश, फक्त एकदा भेट मला, तू खरं काय ते मला सांग, मला भेटायचं आहे तुला, असं अपुर्जा मनातच बोलत असायची. प्रियांशला भेटायची ओढ तिला आजही पहिल्यासारखीच होती. मंदार अलीकडे खूप उशिराच घरी येत असे. ऑफिसचे काम आहे असं सांगून बाहेरगावी सतत तो जात असायचा. अपुर्जाला त्याचं वागणं खटकत होते. महिनोन महिने तो अपुर्जाच्या जवळ येत नसे. अपुर्जा आता एकटी पडली होती. त्यांचा मुलगा मयंक आता दहावीला होता. तो हॉस्टेलवरच राहत होता. सुट्टीला घरी यायचा, पण पुढच्या शिक्षणासाठी सुद्धा तो फॉरेनला जाईल याची मंदारने सोय करून ठेवली होती. मयंकलाही घराची म्हणावी तितकी ओढ राहिली नव्हती, कारण तो नेहमी घरापासून दूरच राहिला होता. त्याला उच्च शिक्षण तेही फॉरेन कंट्रीमध्ये द्यायचे हे मंदारचे स्वप्न होते. दहावीनंतर मयंक बाहेर जाणार होता. अपुर्जाशी तो जास्त अटॅच नव्हता, त्यामुळे आपण एकटीच आहोत ही भावना अपुर्जाला सतावत असे.
अपुर्जाची आई होती, तीही आता थकली होती. वरचेवर अपुर्जा आईला भेटून येत असे. मंदार घरी नसला की आईकडे जाऊन राहत असायचे. मंदार घरी आला तरी रात्री उशिरा कॉलवर बोलत असे बोलत बसलेला असे हे अपुर्जाच्या लक्षात आले होते. तिने याबद्दल त्याला एकदा विचारले तर कामाचा फोन होता असं उत्तर तो देत देत असायचा. अपुर्जाला आता मंदारवर डाऊट येऊ लागला. मंदार आज लवकरच घरी आला होता. चहा घेत तो अपुर्जाला म्हणाला, अपुर्जा, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. अपुर्जा त्याच्या समोरच्या चेअरवर बसली. अपुर्जा, खूप दिवस झाले या विषयावर मला बोलायचे होते. आज वेळ आहे सो सो मला बोलायचं आहे. बोल मंदार, काय बोलायचं आहे? अपुर्जाने विचारले. अपुर्जा, माझी ज्युनियर स्मिता तुला माहीतच आहे. I am love with her, म्हणजे मी तिच्यावर प्रेम करतो. गेली वर्षभर आम्ही एकत्र आहोत आणि आता लग्न करणार आहोत, असं मंदारने सांगितलं. ओ मंदार, मला तुझ्या वागण्याचा मागेच संशय आला होता. महिनोन महिने नवरा बायकोजवळ येत नाही याचा अर्थ न समजण्या इतकी मी मूर्ख नाही आहे, अपुर्जा म्हणाली. अपुर्जा, मी तुला काहीही कमी करणार नाही आणि मयंकचीही पूर्ण जबाबदारी मी घेणार आहे. तू या घरात राहू शकतेस. हे घर तुझ्या नावे करतो, मंदार म्हणाला. मंदार, याची काहीही गरज नाही. जिथे तुझं माझ्यावर प्रेमच नाही उरले तिथे मी हे घर घेऊन काय करणार? तू डिवोर्स पेपर तयार ठेव, मी साईन करायला तयार आहे, अपुर्जा म्हणाली. Apurja, I am really sorry, Mandar म्हणाला. मग अपुर्जा बेडरूममध्ये आली आणि बेडवर पडून तिने आपल्या भावनांना मोकळी वाट करून दिली. रडता रडताही तिला आता प्रियांशची खूप आठवण येत होती. खूप रडली ती. आता खरोखरच कायमची ती एकटी झाली होती. प्रियांश, कुठे आहेस तू? I need you Priyansh, please come back, Apurja रडत रडत बडबडत होती. नजरेसमोर फक्त तिला प्रियांश दिसत होता. पल भर ठहर जाओ दिल ये संभल जाए, कैसे तुम्हें रोका करूँ, मेरी तरफ आता हर गम फिसल जाए, आँखों में तुमको भरूँ, बिन बोले तुमसे बातें करूँ, अगर तुम साथ हो. असंच काहीसं हिचं अपूर्जाचं मन गात होतं किंवा वाटत होतं तिला. <clears throat> मंदारही थोड्या वेळाने बेडरूममध्ये आला. अपूर्जाला असं बघून तिच्याजवळ बसला. अपूर्जा, मला समजते की तुला आता काय फील होत असेल, पण माझा नाईलाज आहे. मी स्मितावर खरंच प्रेम करतो. हे कसं आणि कधी झाले I don't know, but it's happen.
मंदार म्हणाला. अपुर्जा बेडवर उठून बसली. मंदार, मी तुला अडवणार नाही. जिथे तुला माझ्याबद्दल काही फिलिंगच बाकी नाहीत ते नातं जबरदस्ती नाही निभवता नाही येत. मी आईकडे राहायला जाईन. हे घर तुझं होतं ते तुलाच राहू दे, असं अपुर्जा म्हणाली. अपुर्जा, तू इथे राहिली असतीस तर मला बरे वाटले असते, मंदार म्हणाला. नको मंदार, असेही आई माझी एकटीच असते, तिला माझी गरज आहे, मी तिकडेच राहीन. ओके, आणि तुला हवे तेव्हा तू मयंकला भेटू शक शकतेस, तुझ्यासोबत त्याला ठेवू शकतेस, मला काहीही प्रॉब्लेम नाही, असं मंदार म्हणाला. मंदार, मयंकला तरी कुठे घराची ओढ आहे, बघू तो मोठा झाला आहे, आता तो ठरवेल काय करायचं, कुठे राहायचं, अपुर्जा म्हणाली. ओके, तुला हवे तितके दिवस इथे राहा, मी आजच वकिलांना पेपर्स बनवायला सांगतो, मंदार म्हणाला. अपुर्जा मग यावर काहीच बोलली नाही. मंदार बाहेर निघून गेला. डिवोर्स पेपर येईपर्यंत तिथे राहू, त्यानंतर आईकडे जाऊ असं अपुर्जाने ठरवले. इकडे प्रियांश आणि त्याचा भाऊ काश्मीरला निघून गेले. आपल्या भावाला सुरक्षित बघून प्रियांशची बहीण आसिफा खूप खुश झाली. भाई, अब तुम हमेशा मेरे साथ रहोगे ना? तिने त्याला विचारले. हाँ आसिफा, अब अब मैं यही रहूँगा, तुम्हें छोड़ के कहीं नहीं जाऊँगा. प्रियांश घरी आला, पण त्याचे काका लोक त्याच्यासोबत त्याला काम कर अशी जबरदस्ती करत होते. त्याचे दोन काका आणि त्यांची मुलं हे सगळं एका संघटनेसाठी काम करत होते. प्रियांशला हे काम पहिल्यापासूनच आवडत नव्हते, पण जबरदस्ती तो पुण्याला कामासाठी आला होता. आता पुन्हा अशी जीव घेण्याची कामं नको असं त्याने ठरवले होते. ते बॉम्ब बनवणे, त्याचं ट्रेनिंग असलं काहीही त्याला नको होतं. तो काकांना म्हणाला की थोडे दिवस मी हे काम नाही करणार, नंतर बघू. आता मला माझ्या बहिणीचे चांगल्या ठिकाणी लग्न करून द्यायचे आहे. बहीण लग्न करून गेली की त्याची जबाबदारी संपणार होती. मग तो त्याच्याबद्दल त्याच्या आयुष्याबद्दल निर्णय घ्यायला मोकळा होता. त्याची बहीण आसिफा आता वीस वर्षाची होती. लवकरच तिच्यासाठी एखादा चांगला मुलगा बघायचा असं त्याने ठरवले. आसिफालाही असलं जीवघेणं काम प्रियांशने करावं हे पटत नव्हते. मंदारने इकडे वकिलाकडून डिवोर्स पेपर रेडी करून आणले. अपुर्जाने ते वाचून त्यावर सही केली. तो एक म्युच्युअल डिवोर्स होता. दोघांच्या संमतीने झाला झालेला. त्याला वेळ जास्त लागला नाही. अपुर्जाचं बुटीक मात्र ती स्व तिचं स्वतःचंच होते. ते मात्र ती तिने स्वतःकडेच ठेवले. आपले सगळे सामान घेऊन अपुर्जा एकदाही मागे न बघता त्या घरातून बाहेर पडली. त्यांचा मुलगा मयंक, त्याला परीक्षेनंतर ही गोष्ट ते सांगणार होते. अपुर्जा तिच्या आईकडे आली. आईला या आधीच तिने आपल्या डिवोर्सची कल्पना दिली होती.
आता बुटीक आणि आई यांच्याकडेच लक्ष द्यायचे असे त्यांनी ठरवले. प्रियांशला काश्मीरला येऊन जवळजवळ आठ महिने झाले होते. त्याच्या केसबद्दल अजून काही बातमी नव्हती, त्यामुळे तो जरा निर्धास्त होता. त्याच्या वडिलांचे एक मित्र होते, अगदी घरच्यासारखे त्यांचे संबंध होते. प्रियांशने त्यांच्याकडे त्यांच्या मुलासाठी आसिफाचे स्थळ सुचवले. आसिफा तुमच्या घरात सून म्हणून आली तर माझी चिंता मिटेल, मला तिची काळजी राहणार नाही, प्रियांशने त्यांना सांगितले. ते वडिलांचे प्रियांशच्या वडिलांचे मित्र होते, त्यामुळे त्यांनी प्रियांशच्या प्रस्तावाला आनंदाने ते तयार झाले. कारण आसिफाही चांगली होती आणि आपल्या मित्राच्या माघारी ते आपल्या घरी आपली मुलगी बनून राहील असा शब्द त्यांनी प्रियांशलाही दिला. प्रियांश खूप खुश झाला. लवकरच आसिफाचे लग्न करायचे असं त्याने ठरवले. घरी त्याने काकांना आसिफाला स्थळ आल्याचे सांगितले. कोणाला काही हरकत नव्हती. लवकरच मग आसिफाचे लग्न झाले आणि प्रियांश निवांत झाला. आता बहिणीची कसलीच काळजी त्याला राहणार नव्हती. प्रियांशचे काका आता त्याच्या मागेच लागले होते की तू लवकरात लवकर संघटना जॉईन कर. आता आसिफाचेही लग्न झाले, पण प्रियांशला हे काम करायचे नव्हते. इथून कसे बाहेर पडता येईल याचाच तो विचार करत असायचा. इथे राहिलो तर काका ऐकणार नाहीत, आपल्याला जबरदस्ती त्या संघटनेसोबत काम करावे लागेल. निष्पाप लोकांचा धर्माच्या नावाखाली बळी घेणं, जातीय दंगल घडवून आणणं हे सगळं प्रियांशला आवडत नव्हते. थोडे दिवस थांबा असं त्याने काकांना सांगितले होते. प्रियांश अपुर्जाला विसरला नव्हता. तिच्या आठवणीत तो डायरीत लिहित अस डायरीत लिहि लिहित असायचा. त्या दोघांनी एकत्र घालवलेले क्षण त्याने सगळे डायरीमध्ये आपल्या शब्दात उतरवलेले होते. एकदा अप्पूला भेटून सगळं सांगावे असं खूप वेळा त्याच्या मनात आले, पण अप्पूला भेटण्याचे धाडस त्याच्यात नव्हते. पण तो तिला खूप मिस करत होता. दिल में आज भी तेरी याद जिंदा है, दिल में आज भी तेरी याद जिंदा है, कोई कहता है प्यार एक नशा है, कोई कहता है प्यार एक नशा है, कोई कहता है सजा है, कोई कहता है सजा है, तू मिले या ना मिले, तू मिले या ना मिले, चाहत तेरी मेरी इबादत है, चाहत तेरी मेरी इबादत है. आज आपण इथेच थांबतो आहोत आणि पुढे काय होतं आहे, काय घडतं आहे हे जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तरच कथेचा पुढचा भाग तुम्हाला पटकन ऐकायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअरही करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.